नमस्कार, माझे नाव अयान अब्दुल खान पठाण आहे. मी सहावी इयत्तेत शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव नप प्राथमिक मुलींची शाळा नंबर एक, अक्कलकोट, जिल्हा सोलापूर आहे. मा आमच्या शा शाळेत कार्यालयामध्ये ग्रंथालय आहे. ग्रंथालयाच्या कपाटात छान छान गोष्टीची पुस्तके आहेत. आ आमच्या वर्ग शिक्षिका सौ जमादार टीचर आम्हाला नेहमी गोष्टीचे पुस्तक वाचायला देतात. मी वाचलेल्या गोष्टीचे पुस्तकाचे नाव आहे वीरांगना झाशीची राणी. पुस्तकाच्या मुखपृष्ठावर घो झाशीच्या राणीच्या घोड्यावर बसलेले चित्र आहे. पाठीशी दत्तक पुत्र दामोदर आहे. पुस्तकाच्या मलपृष्ठावर काहीच नाही, म्हणजे रिकामे आहे. या पुस्तकाच्या अंतरंगात एकूण दहा कथा आहेत. चित्रामुळेच छान छान चित्रे आहेत. अक्षरे अक्ष पुस्तकातील अक्षरे सुटसुटीत आहे. चित्रामुळे अक्षरे स समजण्यास सोपे जाते. बालपणीची मनुप्रेरणा म्हणजेच मनू हिने मोठेपणी इंग्रजांना कट्टर लढा दिला. हीच झाशीची राणी आहे. खूप लढी मर्दानी, वह तो झाशीवाली राणी. धन्यवाद.